जय हिंद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. मागील व्हिडिओमध्ये आपण विद्यापीठाच्या एकतीसाव्या दीक्षांत पदवीदान समारंभासंबंधित महत्त्वाच्या सूचना, अपडेट्स आणि विद्यार्थ्यांनी कोणत्या गोष्टी आधीच लक्षात ठेवायला हव्यात याचा थोडक्यात आढावा घेतला होता. अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न हे या दीक्षांत समारंभाबाबत होते. कोण उपस्थित राहू शकतो, नोंदणी कशी असावी, शाल कशी मिळते, प्रमाणपत्र कधी व कसे मिळते आणि समारंभाच्या दिवशी नेमकं काय करायचं, काय टाळायचं याबाबत बरीच संभ्रमाची स्थिती होती. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या एकतीसाव्या दीक्षांत समारंभासाठी उपस्थित राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी दिलेल्या अधिकृत सूचना बाबत माहिती देणार आहेत. या सूचना विद्यापीठानं विद्यापीठाच्या संकेतस्थळावर पब्लिश केलेल्या आहे. या सूचना मी तुम्हाला सोप्या शब्दात सलग समजावून सांगणार आहे, जेणेकरून समारंभाच्या दिवशी कोणालाही गोंधळ राहणार नाही. आता आपण थेट मुख्य विषयाकडे येऊया. दीक्षांत समारंभासाठी उपस्थित राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना. विद्यापीठाचा एकतीसावा दीक्षांत समारंभ चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी नऊ पूर्णांक तीस शतांश वाजता विद्यापीठ प्रांगणात संपन्न होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी या समारंभास प्रत्यक्ष उपस्थित राहून पदवी स्वीकारण्यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन म्हणजेच नोंदणी केली आहे आणि शाल घेण्यासाठी पैसे भरलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांनी दीक्षांत समारंभाला उपस्थित राहून पदवी स्वीकारताना पुढील नियमांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही ऑनलाईन उपस्थितीसाठी नोंदणी केलेली असेल परंतु शालीसाठी अमानत रक्कम भरलेली नसेल तरी देखील तुम्हाला इथे पदवी प्रमाणपत्र प्रदान करण्यात येणार आहे. आता पुढील सूचना पाहूया. पहिली सूचना अशी आहे की दीक्षांत समारंभास विद्यार्थ्यांनी पांढरा शुभ्र पोशाख परिधान करणे आवश्यक आहे. याचा अर्थ काय होतो हे थोडक्यात समजून घ्या. पांढरा शुभ्र पोशाख म्हणजे कोणताही रंगीत, डिझायनर किंवा फॅन्सी कपडे नाहीत. उदाहरणार्थ पांढरा शर्ट आणि पांढरी पॅन्ट किंवा पांढरी साडी किंवा पूर्णपणे पांढऱ्या रंगाचा साधा आणि सभ्य पोशाख अपेक्षित आहे. काळे, निळे, क्रीम, ऑफ व्हाईट असे रंग टाळले पाहिजेत, कारण दीक्षांत समारंभाची एक शिस्त असते आणि सर्व विद्यार्थी एकसारख्या पोशाखात दिसावेत हाच यामागचा उद्देश आहे. आता यानंतरची सूचना म्हणजे दीक्षांत समारंभास येताना विद्यार्थ्यांनी ऑनलाईन शुल्क भरल्याची प्रिंट पावती सोबत ठेवावी.
इथे अनेक विद्यार्थी गोंधळात पडतात. मी तर ऑनलाईन पेमेंट केलं आहे, मग प्रिंट कशाला, असा प्रश्न पडतो. पण लक्षात ठेवा, समारंभाच्या दिवशी व्हेरिफिकेशन होते. उदाहरणार्थ, तुम्ही जर शालसाठीची रक्कम ऑनलाईन भरली असेल तर त्याची पेमेंट रिसिप्ट प्रिंट करून ठेवणे गरजेचे आहे. मोबाईलमध्ये स्क्रीनशॉट दाखवणे कधीकधी गोंधळामुळे मान्य केले जात नाही. त्यामुळे सुरक्षित बाजू म्हणून प्रिंटेड रिसिप्ट सोबत ठेवा. आता पुढील सूचना क्रमांक तीन समजून घेऊया, कारण ही सूचना फार महत्त्वाची आहे. या दीक्षांत समारंभासाठी ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी शालसाठी अनामत रक्कम ऑनलाईन भरलेली आहे, फक्त अशाच विद्यार्थ्यांना शाल देण्यात येईल. म्हणजे काय, तर फक्त रजिस्ट्रेशन केले म्हणून शाल मिळते असे नाही. रजिस्ट्रेशन सोबतच जर तुम्ही अनामत रक्कम भरलेली असेल तरच शाल मिळेल. यासाठी संबंधित स्नातकांनी अनामत रक्कम भरल्याची पावती परीक्षा विभागात दाखवून सकाळी आठ ते साडेआठ या वेळेत शाल प्राप्त करून घ्यावी. उदाहरणार्थ, जर तुम्ही सकाळी नऊ वाजता आलात तर शाल वितरणाची वेळ संपलेली असू शकते. म्हणून वेळेआधी येणे खूप गरजेचे आहे. आणि त्यानंतर याच स्नातकांनी शाल परिधान करून सभामंडपात सकाळी नऊ वाजता विद्याशाखानिहाय करण्यात आलेल्या बैठक व्यवस्थेनुसार आसनस्थ व्हावे. याचा अर्थ असे की तुम्ही मनाला येईल तिथे बसायचं नाही. तुमची फॅकल्टी, तुमचा शिक्षणक्रम यानुसार जी बसण्याची व्यवस्था केलेली असेल तिथेच बसायचं आहे. आता पुढील सूचना पाहूया. सर्व विद्यार्थ्यांना पदवीदान समारंभ झाल्यानंतर पदवी प्रमाणपत्र परीक्षा विभागात देण्यात येतील. परीक्षा विभागात दिलेल्या सूचनांचे पालन करून सदर प्रमाणपत्र प्राप्त करून घ्यावे. याचा अर्थ असे की स्टेजवर सर्वांना डिग्री प्रमाणात मिळणार नाही. समारंभ संपल्यानंतर ठरवून दिलेल्या ठिकाणी जाऊन परीक्षा विभागाच्या सूचनांप्रमाणे प्रमाणपत्र घ्यायचं आहे. आता यानंतरची सूचना म्हणजे दीक्षांत समारंभासाठी ज्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन उपस्थितीबाबत नोंदणी केलेली आहे, मात्र दीक्षांत शाल अनामत रक्कम ऑनलाईन भरलेली नाही, अशा विद्यार्थ्यांना दीक्षांत शाल मिळणार नाही. पण लक्षात घ्या, अशा विद्यार्थ्यांना सभामंडपात उपस्थित राहता येईल. म्हणजे तुम्ही समारंभ बघू शकता, उपस्थित राहू शकता, पण शाल मिळणार नाही. आणि अशा विद्यार्थ्यांना समारंभानंतर पदवी प्रमाणपत्र प्रदान करण्यात येतील. आता पुढील सूचना खूपच महत्त्वाची आहे, त्यामुळे नीट ऐका. दीक्षांत समारंभास उपस्थितीसाठी ऑनलाईन नोंदणी न केलेल्या स्नातकांना पदवी प्रमाणपत्र प्रदान केले जाणार नाहीत. याचा अर्थ अगदी स्पष्ट आहे. जर तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेले नसेल तर समारंभाच्या दिवशी तुम्हाला डिग्री सर्टिफिकेट मिळणार नाही. सदरची प्रमाणपत्रे अभ्यास केंद्रावर पाठवली जातील. म्हणून नोंदणी न केलेल्या विद्यार्थ्यांनी समारंभाच्या दिवशी विद्यापीठात येऊन पदवी प्रमाणपत्र मागणीचा आग्रह करू नये. अनेक वेळा विद्यार्थी म्हणतात, मी आलोच आहे, सर्टिफिकेट देऊन टाका. पण नियमाप्रमाणे ते शक्य नाही. नोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांची यादी विद्यापीठाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता पुढील सूचना पाहूया.
दीक्षांत समारंभानंतर ज्या विद्यार्थ्यांनी शाल परत केली आहे, अशा स्नातकांच्या अनामत रकमेतून ठराविक रक्कम शाल वापर शुल्क म्हणून कपात करून शिल्लक रक्कम स्नातकांच्या खात्यावर ऑनलाईन पद्धतीने जमा केली जाईल. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, कुठल्याही परिस्थितीत रोखीने रकमेचा परतावा केला जाणार नाही. म्हणजे कॅशमध्ये पैसे मागू नका. सगळा रिफंड ऑनलाईन पद्धतीनेच होणार आहे. आता यानंतरची सूचना म्हणजे शाल सुस्थितीत असल्यास घेतली जाईल. जर शाल फाटलेली, मळलेली, नीट अवस्थेत नसेल, खराब असेल तर ती परत घेतली जाणार नाही आणि त्यांचे शुल्काचा परतावाही केला जाणार नाही. म्हणून समारंभादरम्यान शाल नीट सांभाळणे, जमिनीत टाकू नये, हे खूप महत्त्वाचे आहे. आता शेवटची पण अतिशय उपयुक्त सूचना पाहूया. स्नातकांना समारंभस्थळी वेळेत पोहोचता यावे याकरिता बस व टेम्पो ट्रॅव्हलरची व्यवस्था करण्यात आलेली आहे. समारंभाच्या दिवशी सकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत बारदान फाटा, गंगापूर रोड येथून विद्यापीठापर्यंत वाहतूक असेल आणि कार्यक्रम संपल्यानंतर दुपारी एक ते साडेतीन वाजेपर्यंत विद्यापीठातून बारदान फाट्यापर्यंत वाहतूक व्यवस्था करण्यात आलेली आहे. म्हणजे स्वतःचं वाहन नसले किंवा पार्किंगची अडचण नको असेल तर ही व्यवस्था विद्यार्थ्यांसाठी खूप सोयीची आहे. आपल्या चॅनलच्या मागील व्हिडिओमध्ये बारदान फाटा किंवा गंगापूर रोडपर्यंत कसे जाता येईल याचा संपूर्ण तपशील मी दिलेला आहे. कुठून बस मिळेल, रिक्षा कुठून मिळेल, कुठपर्यंत मिळेल, हा सर्व तपशील मागील व्हिडिओमध्ये दिलेला आहे. कृपया तो व्हिडिओ तपासा. तसेच इथेच एक छोटी आठवण करून देतो. तुम्ही जर आपल्या Technical HelpDesk चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर मिळत राहतील. अशाच प्रकारचे विद्यापीठाचे नोटिसेस, इन्स्ट्रक्शन्स आणि स्टुडंट फ्रेंडली एक्सप्लेनेशन्स आपण या चॅनलवर नियमितपणे देत असतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. तुमचे प्रश्न, मत, अनुभव कमेंटमध्ये नोंदवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण लवकरच पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत शिकत रहा, प्रश्न विचारत रहा आणि भविष्यासाठी स्वतःला तयार ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.